मानवता धर्म प्रत्येकाने जपला तर एकजुटीने महाराष्ट्राच्या कार्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभेल. त्यामुळे सर्वांनी जाती धर्म विरहित मानवधर्म जपणं सामाजिक हिताचं आहे, असे मत अखिल भारतीय सेना सरचिटणीस आशाताई गवळी यांनी व्यक्त केलं. अखिल भारतीय सेनेचे महानगरपालिकेच्या निवडणुकीत दोन्हीही मुली गीता गवळी आणि योगिता वाघमारे यांच्यासह महाराष्ट्रात उमेदवार उतरवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
जनतेचं कार्य करण्यासाठी आणि जनतेची सेवा करण्यासाठी माणसाचा धर्म सतत तत्पर असावा. का तर ह्या जगामध्ये एकामेकाची साथ असली आणि गरिबाला ही सतत मदत असली तर ते खरंच अति त्यांना एक भेट आपल्याकडून जे जे होत आहे ते ते आपण करत राहणे. आणि आम्ही नाहीतरी ते 30 वर्षापासून आमचा पक्ष आहे अखिल भारतीय सेना, त्या माध्यमातून आमच्या गवळी साहेबांनी अनेक महाराष्ट्राच्या तळागाळाच्या कानेकोपऱ्यामध्ये ह्या जनतेचं इतकं काम केलं आहे आणि जनतेची सेवा त्यांचा एक सेवाभाव आहे. म्हणजे जनता जनार्दन त्यांच्यासाठी ईश्वर रूप आहे. आणि आपले संत, आपला धर्म, आपला महाराष्ट्र आणि हिंदू तत्व किंवा मराठी तत्व हे आम्हाला काय आदर्श देत आहे.
तर आज आपण मराठीचं एक हिंदुत्व आणि मराठीत्व बोललात तुम्ही, तर आज दोन भाऊ एकत्र महाराष्ट्रात आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने सर्व महाराष्ट्र तिकडे लक्ष लावून होता आणि तुमचं पण मत तेच आलेलं आहे की मराठीसाठी एक होणार आणि मराठी माणसांना किंवा हिंदुत्वाला साथ देणार. तर डॅडींनी आजपर्यंत हिंदुत्व जपलेलं आहे आणि आपणही तेच करत आलेलं आहात. तर इथून पुढे पण अखिल भारतीय सेनेचं काय पाऊल असेल?
हिंदुत्व आम्हाला, हिंदू धर्म आम्हाला काय सांगत आहे आणि आम्हाला काय सांगून गेला आहे, जे आमच्या ह्या मातृभूमीवर अनेक संत आणि छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे आदर्श हे आम्हाला असे आदर्श देऊन गेले आहे का आमचं कर्तव्य मानवाप्रती काय आहे आणि मानवासाठी त्यांनी ना जातीभेद पाहता त्यांनी सतत धर्माला कवटाळून धर्मरक्षक बनले आहे. आणि साहजिक आहे, मराठी धर्म तर आपण चांगलं राहू, आपले चांगले विचार असेल, आपले चांगले कामं असेल, सगळ्याविषयी प्रेम असेल तर मराठीचा अभिमान तेच आपला उंच होऊ शकतो. आणि भाव संघ येणे अतिउत्तम आहे, अति आनंदाची गोष्ट आहे. चांगल्या कामासाठी, ह्या महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकत्र जर ताकद बनली तर योग्य दिशाने सर्वांचं कार्य केलं तर अति अति सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे.
आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये अखिल भारतीय सेनेचं काय पाऊल असेल? जे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर आतापर्यंत आपल्या दिदीच निवडून येत आहेत आणि इतर आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांनासुद्धा आपल्या अखिल भारतीय सेनेकडून वाव मिळणार आहे का?
पक्षाच्याकडून तर सतत तळमळ आहे आणि माझी तळमळ तर भरपूर आहे. जे आमच्या गवळी साहेबांनी ह्या महाराष्ट्रात एवढी कामं केली आहे आणि त्याच्यामध्ये एवढी कामं करण्याची क्षमता आहे आणि कार्यकर्ते इच्छुक असले आणि कार्यकर्ते असे असावे का ते ह्या याच्यामध्ये उभे राहण्याची त्यांची बी इच्छा असावी. मला आता पुऱ्या महाराष्ट्राभर कार्यकर्ते निवडणुकीला उभे करण्याची अति अति मनापासून उत्सुक आहे. आणि का तर ती महाराष्ट्रामधले गोरगरिबाची कामं व्हावी म्हणूनसाठी. आणि पुण्यामध्ये ह्यावेळी भरपूर ठिकाणी उभं करणार आहे आणि मुंबईत बी 2-3 ठिकाणी उभे करणार आहे, ठाण्याला करणार आहे. आणि जिथे जिथे होतं तिथे तिथे आमचे कार्यकर्ते त्यांच्या विचारधारा घेऊन, त्यांची क्षमता घेऊन तिथे बी उभे करू. महाराष्ट्राभर हे नगरसेवक निवडून येण्याचा प्रयत्न करू.
आपण महाराष्ट्रभर नगरसेवक निवडून आणून सर्वसामान्यांच्या तळागाळातील प्रश्न उचलण्याचा एक प्रयत्न करत आहात, पण त्याचबरोबर आज लाडकी बहीण योजना जे सरकार राबवत आहे त्यात अनेक बहिणी लाडक्या आपल्याला पूर्णपणे आक्रोश करताना दिसतोय की त्यांना ते योजनाचा लाभच मिळत नाही आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
काही काही ठिकाणी त्यांना लाभ मिळत नाही आहे अजूनपर्यंत, काय काय ठिकाणी चालू आहे. आणि हे मी जास्त ना लक्ष नाही दिलं, म्हणजे याच्यात मला असं वाटलं का हे लाडकी बहीण, आपण ही बहिणीचं लाड किती वर्ष पुरवू. आणि ती शेवटी मी ह्या गोष्टीवर बोलू इच्छिते का लाडकी बहीण म्हणजे तिला ओवाळणी भाऊबीजेची ओवाळणी ती सतत तिलाही भेटत राहू आणि इतक्या त्या आनंदित होतात बहिणींना. जेव्हा त्यांना खर्चायला नसतं ना, नव्हतं किंवा नसतं, तर त्यांना त्याच पैशावर ते अगदी त्यांचं थोडंफार घरचं खर्च त्यांचा निघून जातं. पण कुठे कुठे आता मला वाटतं महिलांना पैसे मिळत नाही, तर तिथे थोडं खंत दुःख वाटते. मग लाडकी बहीण आता राहायला पाहिजे, सतत राहायला पाहिजे.
लाडकी बहीण कायमस्वरूपी
आणि तिचे लाड सतत पुरवायला पाहिजे असं.
लाडकी बहीण सतत राहायला पाहिजे, पण सर्वच लाडक्या बहिणी होत नाहीत असा पण काही आक्रोश होतोय. काही महिलांनाच मिळत आहे, आम्हाला का मिळत नाही आहे, आम्हाला काय वगळण्यात येतं आहे असं.
हा, अशा बऱ्याच महिला आक्रोश करतात आहे का आम्हाला पैसे मिळत नाही आहे. काही महिलांचे विचारधारा वेगळी असते का ते पैसे आम्ही काय करणार, म्हणजे सगळ्यांची विचारधारा या जगात वेगळे आहे. पण त्यांना वाटतं का आम्हालाच का नाही मिळत, त्यांना मिळतं. तर सर्वांना समान समान हक्क देणे, त्यांना जे पैसे मिळते ते मिळायलाच पाहिजे आणि सर्वांनाच मिळायला पाहिजे. मग काय लोकांना नाही मिळणार, काय लोकांना मिळणार, तर ते अयोग्य वाटतं, योग्य नाही वाटत. तर लाडकी बहिणीचा हक्क मिळायला पाहिजे. जी लाडकी बहीण आता ह्या महाराष्ट्रात गाजली आहे ते टिकून राहणे जरुरीचे आहे.
त्याचप्रमाणे लोकमान्य टिळकांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन केलं आणि साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या अनुषंगाने त्यांच्या लेखणीला आणि कवितेला नव्याने उजाळाही दिला.
कालच नुकतेच जयंती झालेली आहे शाहीर अण्णाभाऊ साठेंची. अवघे 1.5 दिवस वर्ग शिकले, शाळा शिकले आणि अखंड जगभरात त्यांचं नाव रोशन झालेलं आहे आणि त्यांनी कीर्ती कमवलेली आहे. आणि त्याचबरोबर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचीसुद्धा पुण्यतिथी होती, तर याबद्दल आपला अभिप्राय काय आहे?
हे सांगायचं म्हणजे जे आपले 70 वर्षापूर्वी महापुरुष होते, ज्यांनी ज्यांनी आपल्याला ह्या हक्कासाठी काय नाही काय नाही केलं, तर अण्णाभाऊ साठेचं तर अतिउत्तम लेखक आहे ते, त्यांची कविता आहे, त्यांचा लिहिलेला एक बुक आहे आणि त्यांनी सतत आपल्या धर्मासाठी तळमळ केली आणि ते सतत लढत येत राहिले. आणि त्यांची शब्दरचना ना, ती मी कालच बोलले आहे, इतकी सुंदर आहे ना, सुंदर आहे. म्हणजे त्या आणि प्रेम करणारे लोक जे असतात ना, प्रेम करणारी लोक आणि जे दुरावलेली लोक, त्या लोकांसाठी त्यांची जी कविता आहे ना, तर ती इतकं मन भारावून जातं.
का माझी मैना गावाकडे राहिली. म्हणजे जो खेडेपाड्यावरून जेव्हा मुंबईला कामाला जातो, बाहेरगावी कामाला जातो, तेव्हा हे गाणं अण्णाभाऊ साठेचं सतत स्मरण राहणार आहे. त्यांचं काम, त्यांची लेखणी ही राहणारच आहे. आणि गंगाधर टिळक हे यांनी जी परंपरा लावली आहे गणपती सार्वजनिक एकत्र बसवण्याची, म्हणजे त्यांचा संदेश देण्याचा हाच हेतू आहे. लोकांनी एकत्र जमावा, एकत्र प्रेमाने नांदावा आणि सर्वांनी भगवंताचे पूजा अर्चा करावा. तर गणपती जेव्हा बसायला लागले तर त्यांच्याच एक नाव निघतो आणि त्यांनी भरपूर काय भरपूर काय केलं.
मग आता नुकताच आता गणेशोत्सव पण तोंडावरच आहे, तर मग हा संदेश त्या गणेशोत्सवाला अनुसरून आपला आहे का?
ते तर नाही आहे का आता त्यांनी ते एवढ्या वर्षापूर्वी हे परंपरा लावली आहे आणि ही स्मरण तर आहेच आहे आणि ही स्मरण राहावी म्हणून त्यांची आठवण करणे बी जरुरी आहे. तर हे जे जे महापुरुषांनी केलं आपल्या सर्वांसाठी ते एक आदर्श आहे. तर ते आदर्श टिकवणे सर्वांचं बुद्धी तशी क्षमता पाहिजे, आठवण पाहिजे, असं पाहिजे.
सर्वांचे कर्तव्य आहे. धन्यवाद.
कर्तव्यच आहे मानवाचं, हे धर्म आहे, कर्तव्य आहे. त्याला तर धर्म बोलायला गेले आहे, महाराष्ट्र बोलल्या गेला आहे आणि त्यालाच मराठा बोलले गेला आहे.
धन्यवाद.
Bureau report, Janta Prabhav news.